नमस्ते बहिणीनो, मी आज ना सर्व डाळी मिक्स करून आमटी बनवून दाखवणार आहे. तर तूर डाळ, मूग डाळ, थोडीशी उडीद डाळ आणि मसूर डाळ अशा चार डाळी मिक्स करून मी कुकरला लावून घेतलेले आहेत. आता मी ह्याला तडका देणार आहे, तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकताय मी काय काय ह्याच्यात घेतले. अद्रक, लसूण, जिरं, मोहरी, जिरं, लाल तिखट थोडंसं पावडर, हळद आणि खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण तुम्हाला मी त्यात तडक्यात टाकणार आहे. तर बघा, मी आता तेल टाकून घेते. आता आपलं तेल झालेलं आहे गरम, तर मी अगोदर मोहरी आणि जिरे टाकते. मोहरी टाकून घेते. थोडीशी मोहरी तडतडली का मग जिरं टाकते. त्याच्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यानंतर थोडंसं ते भाजलेलं आहे, मी आता खोबऱ्याचं पीस टाकते. त्याच्यानंतर मी हळद आणि लाल तिखट पावडर, मिरची पावडर टाकून घेते. हे सर्व भाजून झालेलं आहे. तर मी हे कांदा लसूण मिक्स करून हे तिखट बनवलेलं आहे कोल्हापुरी मसाला, तर हे एक चमच टाकते. तर हे सर्व भाजून झालेलं आहे. तर मी ह्यात एक बटाटे पण उकडून ठेवलेलं आहे, ते पण मी त्या डाळीमध्ये मिक्स करणार आहे. हे बघू शकताय. नंतर तुम्हाला हे चार डाळी मिक्स केलेले आहे ते मी ह्यात मिश्रणमध्ये टाकते. आणि हे मी कुकरमध्ये पाणी गरम करून ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी घालते, अगदी थोडंसं.
बघू शकता. आता चवीनुसार मी कोथिंबीर टाकते. आता चवीनुसार नमक टाकते. आता आपली ही चारी डाळी मिक्स करून मी एक हे टाकलंय, बटाटा टाकलाय, हे तुम्ही आता बघू शकताय. हे आता आपली डाळ झालेली आहे, तर तुम्हाला मी दाखवत आहे. ही अशी डाळ झालेली आहे, तर खूप छान लागते. तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर बी खाऊ शकता आणि शक्यतो भाताबर खूप छान लागते. हे माझी रेशिपी तुम्हाला दाखवते, कशी वाटली. ठीक आहे, धन्यवाद. माझा व्हिडिओ इथं संपवते.